नमस्कार, welcome to mayudhikarecipes. मित्रांनो, आजच्या या नवीन भागामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आजचा एपिसोड व्यक्तिशः माझ्या खूप आवडीचा आहे, कारण प्रत्येकाच्या घरामध्ये डॉक्टरांनी दिलेल्या खाण्यापिण्याची पथ्य असलेला एक नाही तर दोन व्यक्ती असतो म्हणजे असतोच. त्यापैकी बव्हंशी लोकांना तांदूळ किंवा तांदळापासून बनलेले पदार्थांचं पथ्य असतं, कारण साखर. पण ज्यावेळेस घरामध्ये इडली, सांबर, चटणी अशा पदार्थ बनतात त्यावेळेस या लोकांना मन मारून त्याकडे पाठ फिरवावे लागते. त्यांच्यासाठीचा उत्तम पर्याय म्हणून आजची रेसिपी मित्रांनो, तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला सर्वांना खूप आवडेल. त्यासाठी आपण रेसिपी बघूया मित्रांनो. इथं आपण घेतली एक वाटी बाजरी. तिला आपण 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून रात्रभर भिजत घातली होती. सकाळी उठून तिला आपण मिक्सरला अगदी फाईन बारीक अशी वाटून घेतली आहे. आता आपण हे वाटून घेतलेल्या बाजरीच्या मिश्रणाला साधारणपणे 5-6 तास फर्मेंट होण्यासाठी झाकून ठेवायचं आहे. तांदूळ आणि उडदाच्या डाळीची इडली करताना आपण ज्या स्टेप्स वापरतो त्याच आपण इथं फॉलो करत आहोत. तुम्ही बघू शकता 5-6 तासानंतर आपलं फर्मेंटेशन छान झालेलं आहे. उन्हाळ्याचे दिवस असले तर 5-6 तासात होतं. हिवाळ्यामध्ये तुम्ही करणार असाल तर थोडा जास्त वेळ फर्मेंटेशनसाठी लागतो, त्यामुळे तुम्ही त्याला जास्त वेळ झाकून ठेवायचा. बाजरीला पर्ल मिलेट असं सुद्धा म्हणतात आणि ती ग्लुटेन फ्री असते, त्यामुळे डायबिटीसच्या पेशंटला सुद्धा ती तुम्ही आरामशीर देऊ शकतात. तुम्हाला मी उत्तम पर्याय सुचवत आहे, तुम्ही याचा अभ्यास करा आणि नक्की याला आहारात सामील करा. मिक्सरला वाटून तयार केलेल्या या बॅटरमध्ये आपण चवीनुसार मीठ घातलं आहे. आपण आता त्याला तडका देणार आहोत. त्याला फोडणीसाठी आपण पॅनमध्ये थोडंसं तेल घातलं आहे, त्यामध्ये तो मोहरी घातली आहे, त्यातच आपण जिरं घातलं आहे आणि पाव चमचा हिंग घातला आहे. ही सगळी फोडणी आपण त्या बॅटरमध्ये घालणार आहोत. यामध्ये आपण लसणासोबत वाटून घेतलेले चिली फ्लेक्स घालत आहोत, पण ते अशा पद्धतीने घाला, वरून त्यावरती तेल टाका. तेलात तुम्ही डायरेक्ट फोडणीच्या पात्रात घातलं तर ते जळू शकतात, त्यामुळे आपण व्हिडिओमध्ये दाखवल्या पद्धतीने त्याला बॅटरमध्ये मिक्स करायचं आहे. आताच हे मेथकूट एकदम छान जमल्यासारखं वाटतंय, अगदी खमंग वास येतोय. यामध्ये आपण पाव चमचा खाण्याचा सोडा घालायचा आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याला ॲक्टिवेट करून घ्यायचं आहे. याला छान फेटलं की सोडा ॲक्टिवेट होतो आणि हे चांगलं राईज होतं बॅटर, म्हणजे छान फुलून येतं. मग तुमच्या इडल्या अगदी फ्लफी व्हायला ती मदत होते. आता लगेचच आपण इडली पात्राला थोडंसं तेल लावून घेत आहोत, त्यामध्ये हे बॅटर आपण टाकून मस्तपैकी ह्या इडल्या स्टीम करून घेणार आहोत. तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या रेसिपीज आवडत असतील, माझा प्रयत्न तुम्हाला आवडत असेल तर लाईक आणि शेअर पण जरूर करा मित्रांनो. ही रेसिपी अशा प्रत्येक व्यक्तीपर्यंत जायला पाहिजे की जिला तांदळाच्या इडलीचं पथ्य दिलेलं आहे. चला एव्हाना आता आपण इडलीच्या भांड्यामध्ये आपले इडलीची ट्रे अरेंज करून झालेले आहेत. त्याला मस्तपैकी आता स्टीम करून घेऊयात. अगदी 12-15 मिनिटांमध्ये तुमच्या इडल्या छान स्टीम होतात. तुम्ही बघू शकतात मस्तपैकी फुललेले इडल्या आपल्या छान तयार झालेल्या आहेत. आता यांना पटकन आपण ट्रेमधून डिमोल्ड करून घेऊयात. तुम्ही बघू शकतात अतिशय मजेदार अशा अगदी सॉफ्ट आपल्या इडल्या तयार झालेल्या आहेत. ट्रेला आपण ऑइल लावून घेतलेलं असल्यामुळे त्या काढताना पण त्रास अजिबात होत नाही, ते लगेच डिमोल्ड होत आहेत. तुम्ही बघू शकतात यासोबत तुम्ही सांबर किंवा कुठल्या प्रकारची चटणी बनवून तुम्ही याचा आस्वाद घेऊ शकतात. अगदी सॉफ्ट असे इडल्या आपल्या तुम्ही बघत आहात.
मला खात्री आहे तुम्हाला आजची रेसिपी नक्की आवडेल. नक्की ट्राय करून बघा. भेटूया पुढील भागात अशाच नवनवीन मजेदार हेल्दी रेसिपींसह. Thank you for watching. Good bye, take care.